शिक्षण महर्षि दादासाहेबरावलशासकीय तंत्रनिकेतन धुळे, विद्यानगरी देवपूर धुळे येथे शिक्षण महर्षी दादासाहेब रावल यांची एकशे एकवी जयंती उत्सव उत्साहात संपन्न. पालकमंत्री जयकुमार रावल यांची उपस्थिती. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजता दुपारी शिक्षण महर्षी दादासाहेब रावल यांची एकशे एकवी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन राजशिष्टाचार विभाग मंत्रालय मुंबई मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून धुळे मतदारसंघ धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार रामदादा भदाणे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून धुळे जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अधीक्षक अभियंता अनिल पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे आर आर पाटील, भाजपचे नेते नारायण भाऊसाहेब पाटील, संजय शर्मा, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र आंबडकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला शिक्षण महर्षी दादासाहेब रावल यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर दादासाहेब रावल यांच्या जीवनपटावर विद्यार्थी मान्यवरांचे या ठिकाणी भाषणे मनोगते व्यक्त झाली. त्यानंतर या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तर अतिशय उत्साहात सदर कार्यक्रम पार पडला. तयार या कार्यक्रमासाठी शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर आर जी वाडेकर यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी कार्यक्रम पार पडले.
साखर कारखाना टाकला होता त्यावेळेला आमच्या आजोबा त्या ठिकाणी स्पेअर पार्टचा सप्लाय करायचे आणि त्यांची बैठक आमच्या आग्रा रोडवर पुरणमल बाबूराम कापड दुकान होता, त्या ठिकाणी दादासाहेबांची बैठक असायची. दाजी साहेब, दादासाहेब हे सर्व त्या ठिकाणी बसायचे. स्वातंत्र्याच्या लढतमध्ये दादासाहेबांनी सहभाग घेतला, शिक्षण ऍडव्होकेट झाले, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय काम केलं. आज एक इंच जागा कोणी देत नाही. ज्या जागेवर आपण आहोत ती त्रेपन्न एकरची जागा दादासाहेबांनी या ठिकाणी गव्हर्नमेंटला दिली.
नाही तर आजकाल लोक जागा देतात, परंतु स्वतःची संस्था काढतात, संस्थेला जागा देतात आणि मग त्या संस्थेचे चेअरमन स्वतः होतात. इतकंच नव्हे तर दोंडाईच्याला महावितरणला सुद्धा म्हणजे सरकारला सुद्धा जागा देणारे असे सरकार महर्षी दादासाहेब होते, ज्यांनी सरकारला जागा दिली आणि त्या ठिकाणी महावितरण सारखा एक कार्यालय, असे भरपूर जागा दादांनी त्या टायमाला दान दिल्या. ते आमदार झाले. पाचच वर्ष दादासाहेब आमदार झाले. त्याच्यानंतर तो मतदारसंघ शहादा मतदारसंघ झाला आणि दादासाहेबांनी त्याच्यानंतर व्यवसायाकडे लक्ष दिलं. आणि आज तुम्ही दोंडाईच्या मध्ये बघत असाल, व्यवसाय तर आहेच, परंतु त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आपले पालकमंत्री यांनी दोंडाईच्याचा चेहरा पुन्हा बदललेला आहे.
चल संपत्ती सगळी घेऊन गेले, अचल संपत्ती सुद्धा जी काय तोडून फोडून घेऊन जात आहे तीही घेऊन गेले. शेवटच्या स्तरावर ते इथपर्यंत आले की शेतातला कापूस सुद्धा कापूस हा सुद्धा वेचून रेल्वेमध्ये भरून जहाजांमध्ये टाकून तो लंडनला घेऊन जायचा. इथपर्यंत त्यांचं हे सर्व चाललं होतं. मी मागच्या सहा महिन्यापूर्वी लंडनला गेलो होतो आणि लंडनला फिरत असताना त्यांचे जे पेवमेंट आहे फार सुंदर बनवले लंडन त्यांनी, चांगले दगडा बिगडा येऊन घेऊन किंवा भारताचा सगळा पैसा आहे. त्या पेवमेंटवर फिरत असताना म्हटलं आता आपल्याकडचा तो मोठा दगड दिसतोय. आमच्याबरोबर तिथले एक प्रिन्सिपल होते, म्हटलं साहेब हा तो आमच्याकडचा टाईपचा दगड दिसतोय, तुमच्याकडे पण आहे का? तुमच्याकडनं झालेला आहे. म्हणजे लंडनच्या पेवमेंटवरचे दगड सुद्धा भारताचे इतकं लूट लूट लुटलं त्यांनी. आणि अत्यंत आजारी अवस्थेमध्ये, दारिद्र्यामध्ये, शिक्षणाचा अभाव, आरोग्याचा अभाव, अशा परिस्थितीमध्ये भारताला तरीही सोडण्याची तयारी नाही. भारतीय लोकांनी हाकलून लावल्यानंतर ते पळाले आणि त्याच्यानंतर ह्या भारताची जीवनाची किंवा स्वतंत्र भारताची मग कहाणी सुरू झाली. त्या काळामधले स्वतंत्र सेना सैनिकांनी, अनेक लोकांनी आपलं जीवाचं बलिदान केलं, त्याग केला. काही लोक घरात लपून बसले, काही लोकांनी छातीवर गोळ्या घालल्या. भगतसिंग सारखे लोक, सावरकर सारखे लोक, सावरकर साहेबांसारखे लोक, या लोकांनी जीवनामध्ये खूप त्याग केला. अशा अनेक लोकांचा मी नामोल्लेख करू शकेन. स्वतंत्र सैनिकांनी लढा दिला. त्या काळामध्ये दोंडाईच्यामध्ये स्वतंत्र सैनिकांनी स्वतः विद्यार्थी संस्था स्थापन केली.
आणि स्वोद्धारकचा अर्थ आहे स्वतःचा उद्धार करायचा, शिक्षण घ्यायचं आणि शिक्षण घेतल्यानंतर स्वतंत्र लढ्यामध्ये भाग घ्यायचा. आणि त्या दोंडाईच्याच्या शाळेमधनं निघालेले विद्यार्थी दोंडा धुळे जिल्ह्याचे पहिले तीस चाळीस वर्षाचं नेतृत्व त्या विद्यार्थ्यांची चळवळीने केलं. त्याच्यामध्ये सहकार मनीषी दादासाहेब, सहकार मनीषी शिवाजीराव पाटील, व्यंकटराव अण्णा, रामराव दादा, त्याच्यानंतर विजय नवल पाटील, हे सारे लोक त्या शाळेत निघाले. मला आज आनंद होतो सांगायला की त्या स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेचे गुरुजी श्री श्री टोणगावकर गुरुजी, ते टोणगावकर डॉक्टरचे वडील होते, बसा बसा, ते ते महापुरुष स्वतंत्र सैनिक होते की जे एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला इथे आले आणि त्यांनी या धुळे जिल्ह्यावर जिल्हाधिकारीवर जो इंग्रजांचा झेंडा होता तो झेंडा खाली करून तिरंगा झेंडा चढवण्याचा मान त्या स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेच्या शिक्षकांनी केला. हे देखील इतिहास आहे. हे सुद्धा स्वतंत्रतेच्या चळवळीमध्ये प्रेरित होते. दादासाहेबांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे चोवीस ला झाला आणि त्यांनी तिथे संस्थानिक घराण्यामध्ये जन्म झाल्यानंतर हजारो एकर जमीन त्या काळात सर्व त्यांचं होतं, ते राजे होते आणि त्यांचे वडील श्रीमंत राजे दौलतसिंगजी बाबा हे लहान असतानाच वारले आणि त्यांच्या आई ज्या होत्या राणी मासाहेब मनुमादेवी या तिथे राज्य करायच्या आणि दादासाहेबांनी नंतर तिथे शिक्षण घेतलं. त्या ह्याच शाळेमध्ये सगळे स्वतंत्र सैनिकांबरोबर शिक्षण घेतलं आणि ज्या ज्या वेळेस चळवळ व्हायची, आपल्या धुळे जिल्ह्याला स्वतंत्र चळवळीचा मोठा इतिहास आहे की जे पॅरलल गव्हर्नमेंट होतं, पत्री सरकार होतं, ज्याचं हेडक्वार्टर सातारा होतं, त्या पत्री सरकारला निधी देण्याचं काम हे सतत इथून व्हायचं. आणि धुळे जिल्ह्यामध्ये इंग्रजांनी जे आपल्याकडे लुटलेला पैसा होता एकोणीसशे पस्तीस बत्तीसच्या दरम्यान, मला वर्ष आठवत नाही, पण साडेपाच लाख रुपये त्या काळात, आज शंभर दोनशे पाचशे कोटी रुपये ते आपल्याकडे क्रांती स्मारक आपण दोंडाईच्या जवळ रस्त्यावर बनवलंय. त्या क्रांती स्मारकाजवळ जंगल होतं, तिथे शिवाजीराव दादा पाटील, व्यंकटराव अण्णा असे सगळ्या लोकांनी तिथे इंग्रजांची ती गाडी अडवली आणि तो आपला पैसा आहे, पूर्वी असं म्हणजे लुटला, लुटला शब्द बरोबर नाही, आपला पैसा त्यांच्याकडनं घेतला ताब्यात आणि पॅरलल सरकारला तो साताऱ्याला पोहोचवला आणि त्या माध्यमातून किती दिवस पगार सगळं काही रसद पुरवण्याचं काम झालं.